विवेक बाबा पंजाबचा पैलवान तो. हा.
कुस्ती मध्ये घ्या, मध्ये करा, कडेला जाऊ नका. आहे पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान विरुद्ध पैलवान गौरव कुमार मध्य प्रदेश केसरी.
घुटना बाहर नहीं खींचने का पहलवान विवेक बाबा जी, घुटना बाहर नहीं निकलने का, इसको गलत नहीं करने का.
या ठिकाणी या कुस्तीचं ज्यांनी
ये बहुत अच्छा wrestler है.
ही कुस्ती इनाम म्हणून दिलेली आहे ते केसनंद गावचे दानशूर व्यक्तिमत्व विद्यमान सरपंच श्री विशाल बाजीराव हरगुडे पाटील, कुबेर सृष्टीचे सर्वे सर्वा श्री रमेश पांडुरंग हरगुडे पाटील, विद्यमान उपसरपंच भारत बापू सोपानराव हरगुडे पाटील, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट श्री अनिल दिलीप हरगुडे, त्याचप्रमाणे युवा नेते माजी तंटामुक्तीचे अध्यक्ष श्री उमेश विठ्ठल मोरे या दानशूर व्यक्तिमत्वांच्या शुभ हस्ते यांच्या वतीने ही 1,75,000 रुपयाची कुस्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
हाँ हाँ, वो नेशनल wrestler है. हाँ,
त्यांना विनंती, आपण पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचंय. पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान गौरव कुमार मध्य प्रदेश केसरी.
हॅलो हॅलो. अरे 2 नंबरचे पैलवान ताबडतोब मैदानात या. पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान गौरव कुमार मध्य प्रदेश केसरी. क्या हुआ है? लंबा लंबा पसरून ठेवा म्हणता येते.
वादळापूर्वीची शांतता.
Hello hello hello
हो.
शाबास शाबास शाबास. हो हो,
माऊली कोकाटे चला आणि गौरव कुमार मैदानात या, मध्य प्रदेश केसरी. चला ताबडतोब 1,75,000 रुपये इनामाची कुस्ती आहे.
चला. आणि परत विवेक बाबा आक्रमक झालेला आहे.
hello hello.
हा,
कुछ भी कुश्ती में गलत नहीं होना चाहिए. दोनों भी wrestler आप अच्छे हैं.
1,75,000.
नेशनल टूर्नामेंट के लिए वो पहलवान काबिल है. वो नीचे वाला wrestler वो सुनील बहुत हालात से गुजरा है वो.
हो.
अब देश के रखवाले है पहलवान जी.
शाबाश शाबाश.
शाबाश शाबाश.
ओ धक्के पे धक्का मार रहे हैं, बार बार उल्टा कर रहे हैं, धक्के पे धक्का.
लांगे पकड के पाय घिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे विवेक बाबाचा. जोगेश्वरी मातेच्या पावन भूमीमध्ये हे सुंदर मैदान, शिस्तबद्ध मैदान. शेवटची कुस्ती काही वेळात प्रारंभ होईल. त्या अगोदर माऊली कोकाटे पैलवान, पैलवान
आ आ शाबाश.
ओ
टाळ्या बाजू की टाळ्या.
हॅलो,
बार बार कोशिश कर रहे हैं. Try to trap but don't cry.
शाबाश.
लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर, सौ बार फिसलती है.
आणि गिस्सा मारण्याचा प्रयत्न बार बार केला जातोय. गिस्सा हाताचा काढला जातोय, नोंदणी काढला जातोय, स्वामी भरवायचा प्रयत्न करतोय विवेक बाबा, त्याला दाद देत नाही सुनील फडतरे पैलवान. एवढा वेळ सुनील फडतरे इतरांना टिकू देत नाही. विवेक बाबा म्हणूनच वाचला. विवेक बाबा आज सुनील वरती विजय मिळवण्याचाच प्रयत्न करतोय.
हो,
हे काय सोपं नाही.
डोळ्याचा पारणे फेडणारी कुस्ती आहे ही.
पैलवान माऊली कोकाटे चला की पैलवान गौरव कुमार चलिए अंदर.
चलो बाबा, हालात के कंधों पर सिकंदर कभी झुका नहीं करते. टूटते तारे आसमां से मगर जमीन पर गिरा नहीं करते. गिरते हैं दरिया समुद्र में बड़े शौक से, समुद्र कभी दरिया में गिरा नहीं करते. कुश्ती करिए, चलो.
कुश्ती तो नहीं छूटेगी पहलवान जी, एक भी कुस्ती नहीं छूटी है.
हाँ, उनका मालूम है, शाबाश है.
हाँ बाबा, विवेक बाबा
एक वो भी, और वो भी नहीं छोड़ता.
बहुत
हाँ, वो भी नहीं छोड़ता, छूटेगी भी नहीं.
एवढा दम लागून बी बाबा हसतोय.
असते कॉन्फिडन्स आहे ते. आता गरम झालंय. हा, आता गरम झालंय. मगा म्हणत होतो मला सूचना का दिले नाही.
पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान गौरव कुमार.
माऊली कोकाटे विरोधात गौरव कुमार. चला.
विशाल बाजीराव हरगोडे सरपंच, भारत सोपानराव हरगोडे उपसरपंच, अनिल दिलीप हरगोडे युवा नेतृत्व, रमेश पांडुरंग हरगोडे कुबेर पार्क, उमेश विठ्ठल मोरे माजी तंटामुक्त अध्यक्ष यांना विनंती आतमध्ये या. पैलवान लगेच येतील, पाहुणे आतमध्ये येऊन थांबले पाहिजे.
हो,
या कुस्ती लावण्यासाठी पैलवान अजित रंगनाथ हरगुडे आणि दिलीप रंगनाथ हरगुडे या दोनही
कमा.
यांना विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
थांबा थांबा, पैलवान आणल्यात अजून. चला, माऊली कोकाटे, गौरव कुमार, सेकंड पुकार, सेकंड कॉल, माऊली कोकाटे, गौरव कुमार.
गौरव कुमार. वाहेगुरु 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 वाहेगुरु.
आला माऊली कोकाटे आला.
आला या हिंदुस्थान मधला सर्वश्रेष्ठ मल्ला मधला एक मल्ल आज Kesnand मध्ये आलेला आहे, माऊली कोकाटे. आणि सुनील फडतरे, कर्नाटक केसरी, नॅशनल चॅम्पियन पैलवान विवेक बाबाचा कब्जा घेण्याचा प्रयत्न करतोय.
पाच गया.
बच गयो किस्सा. आणि विवेक बाबानं करेक्ट कार्यक्रम केलेला.
एक बाबा वाजवा की टाळे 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 टाळे.
गेले तुका आले माका.
स्माइल फेस.